मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. आज मी आलो आहे थोरांदळे गावात श्री हनुमान जन्मोत्सवासाठी. गावातील साडेतीनशे कुटुंबांच्या सहभागातून पाच पिंप गुळवणी, पाच लाख पुऱ्या आणि सहाशे किलो कांद्याच्या चटणीसह महाप्रसाद तयार करण्याची अनेक वर्षाची परंपरा आजही उत्साहात जपली जाते. प्रत्येक कुटुंबातून गहू, कांदा आदी साहित्य घेऊन येऊन हा महाप्रसाद तयार केला जातो. हनुमान जन्मोत्सवाच्या आदल्या दिवशी गावातील येणाऱ्या भाविकांसाठी गावातील साडेतीनशे कुटुंबातील महिला पुऱ्या लाटण्याचे तर पुरुष पुऱ्या तळण्याचे काम करत असतात. येथील ग्रामस्थ दरवर्षीप्रमाणे शिवकालीन ऐतिहासिक वारसा लाभलेल्या जागृत देवस्थान श्री हनुमानाचा जन्मसोहळा साजरा करत असतात. पहाटे हनुमान जन्माचे कीर्तन पार पडले की भाविक पुरी, गुळवणी व कांद्याच्या चटणी या महाप्रसादाचा आस्वाद घेत असतात. पुरी बारीक चुरून खाण्याचा आनंद अनेक भाविक घेत असतात. त्याबरोबरीने कांद्याची झणझणीत चटणीचा आस्वाद देखील घेत असतात. मी देखील या प्रसादाचा आस्वाद पंक्तीमध्ये बसून आनंदात घेतला. प्रसादाची चव फारच उत्तम होती. अशी ही एक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा उत्तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावची.